संपूर्ण परिस्थिती खरं तर जर आपण पाहिली तर ही परिस्थिती जी आहे ती अतिशय भीषण आहे. आपण अंदाजही बांधू शकत नाही इतकी भीषण ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शी होते, त्या ठिकाणी जे उपस्थित होते, आजूबाजूचे नागरिक होते, त्यांना सुद्धा या घटनेसंदर्भात विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सुद्धा अगदी नेमकं काय घडलं, काही क्षणांमध्ये होत्याचं नव्हतं झालं, काही नेमकं काय घडतंय हे समजून घेण्यासाठी सुद्धा वेळ नाही मिळाला, असंच या ठिकाणच्या प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं असल्याचं देखील आपण पाहिलेलं आहे. मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्यानंतर नेमका काय निर्णय घेतला जातो आणि अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी काही उपाययोजना केल्या जातात का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही विशिष्ट अशा सूचना सुद्धा अधिकाऱ्यांना दिले दिलेल्या आहेत. दुर्घटनास्थळाची पाहणी करत असताना त्यांनी अधिकाऱ्यांसोबत संवाद साधलेला आहे. आता तर विमानातला ब्लॅक बॉक्स सुद्धा सापडलेला आहे, जो की आता दिल्लीला पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे अपघाताचं नेमकं कारण काय हे अगदी काही वेळामध्ये स्पष्ट होईलच. मात्र केवळ एकच ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे, दुसरा ब्लॅक बॉक्स सापडणं अद्यापही बाकी आहे आणि दुसरा ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतरच खरं तर संपूर्ण काय ती माहिती समोर येईल. मात्र आता अपघाताबाबत अधिकाऱ्यांनी संपूर्ण माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेली आहे आणि काही वेळ पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या ठिकाणी थांबले असल्याचं देखील आपण पाहतोय. रुग्णालयात जात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जखमींची तर विचारपूस केली आहेच, मात्र आता जर आपण पाहिलं तर दुर्घटनास्थळी पंतप्रधान नरेंद्र मोदी संपूर्ण अपडेट जाणून घेत आहे. काही ठिकाणी आग अद्यापही धुमसतीये कारण ब्लास्ट जो आहे तो अतिशय मोठा झालेला होता. हे एअर इंडियाचं मोठं विमान होतं. दोनशे त्रेचाळीस इतकी प्रवासी संख्या या विमानाची होती, ज्यामध्ये आपण जर बघितलं तर दोनशे तीस प्रवासी आणि साधारणतः बारा क्रू मेंबर्स होते. अशा प्रकारचे मोठं विमान होतं आणि या विमानाचा अशा प्रकारे विमान क्रॅश झाल्यानंतर अशा प्रकारे नागरिकांचा मृत्यू होणं ही अतिशय धक्कादायक बाब आहे. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील उपस्थित होते, त्यांचा सुद्धा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी अधिकाऱ्यांना नेमक्या काय सूचना देतात आणि यानंतर पुढे नेमका काय निर्णय घेतला जातो हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. अशा प्रकारच्या दुर्घटना घडू नये त्यासाठी काही उपाययोजना केल्या जाणार का हे पाहणंही महत्त्वाचं असेल, कारण ही जी घटना आहे ती काही पहिल्यांदा घडलेली अशा प्रकारची घटना नाही आहे. याआधी सुद्धा अशा प्रकारच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. मात्र ज्या विमान दुर्घटना देशात घडलेल्या आहे त्यातील ही दुर्घटना अतिशय मोठी दुर्घटना म्हणावी लागणार आहे, कारण यामध्ये तब्बल दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय.